हॅलो फ्रेंड्स, life tips चॅनेलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुळाचे फायदे पाहणार आहोत. तर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हिवाळा सुरू होताच घरोघरी गूळ घातलेला मस्त गरमागरम चहा बनवा बनवला जातो. चहाचं आणि हिवाळ्याचं एक निराळच नातं आहे, कारण हिवाळ्यात थंडीपासून बचाव करण्यासाठी चहाचा चांगलाच वापर केला जातो. पण एवढंच नाही, हिवाळ्यात गुळाचा चहा पिणे हे एखाद्या एनर्जी बूस्टरपेक्षाही नक्कीच कमी नाही, कारण साखरेपेक्षा गूळ आरोग्यासाठी लाभदायक आहे. त्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुळाचा चहा पिण्याचे फायदे नक्कीच आहेत. गूळ खाणे हिवाळ्यात हिताचे असते, कारण गूळ उष्ण असतो. शिवाय गुळात व्हिटॅमिन्स, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे अनेक पोषक गुणधर्म असतात. यासाठी गुळाचे अनेक फायदे आहेत. त्यातील आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन फायदे पाहणार आहोत. तर पहिला फायदा आहे, गूळ हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. गुळामध्ये इतर पोषक मूल्यासोबत झिंक आणि सेलेनियमही भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे तुमचे फ्री मे रेडिकल्सपासून संरक्षण होते. आजकाल लहान मुलांमध्ये ते मोठ्या लोकांपर्यंत रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्याची खूप गरज आहे, कारण बाहेरील वातावरण चिंताजनक आणि निराशाजनक झालेलं आहे. अशा काळात स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेण्याचा हा उत्तम उपाय म्हणजेच प्रतिकारशक्ती वाढवणारे पदार्थ आपल्या आहारात वाढवणे खूप गरजेचे आहे. गुळामध्ये प्रतिकारशक्ती वाढत असल्यामुळे तुम्ही नियमित गुळाचा चहा यासाठी नक्कीच पिऊ शकता. नंबर दोन, थंडी आणि तापापासून संरक्षण. हिवाळा सुरू झाला की जीवजंतूच्या पोषणासाठी चांगले वातावरण निर्माण होते, ज्याचा परिणाम तुम्हाला सर्दी, खोकला अथवा तापाचे इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. या काळामध्ये आजारपण खूप वाढतं, त्यामुळे मात्र गूळ हा यावर एक उत्तम घरगुती उपाय आहे, कारण गुळात उष्णता आणि इतर पोषक घटक सर्दी, खोकला दूर करण्यास मदत करतात. यासाठीच या काळात गुळाचा चहा घेतला जातो. तसंच अनेक घरगुती उपायामध्ये गुळाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. गुळामध्ये तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने या आजारपणांना तोंड देणे सोपे जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching.